आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, सोलापूर टाइम्स न्यूज आणि लक्षवेध न्यूज या दोन्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर वारीचा काळ सुरू आहे. वारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक असेल किंवा संपूर्ण देशभरातून वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग हा पंढरपूरकडे जाताना दिसतो आणि असं असताना आपल्याला मोहोळ आणि पंढरपूर या दरम्यान आपण इथे आहोत आणि या ठिकाणी सायकलवर अनेक जण वारीकडे जाताना दिसत आहेत. त्यांचा नेमका उद्देश काय आहे ते आपण जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे. नेमकं किती जण आहे आणि तुम्ही काय पार्श्वभूमी आहे?
रामकृष्ण हरी. मी Sandesh Mahendrakar, Latur cyclist club. Latur cyclist club हा आमचा लातूरचा क्लब आहे. दरवर्षी आम्ही 100 ते 110 लोक आम्ही पंढरपूर वारीसाठी निघतो. त्यामध्ये आमच्याकडं आता 7 लेडीज आणि 94 जेंट्स, त्यामध्ये साधारण 60 ते 65 मधले 6 ते 7 जण आहेत. बालगोपाल पण आहेत. सर्वजण राईड करत आहेत. आत्ताच आमच्या पुढे लेडीज गँग गेलेली आहे सर्व. आणि पंढरपूरमध्ये नाशिक सायकलिस्ट क्लब आणि पंढरपूर सायकल क्लब हे दोघं जण पंढरपूर वारीचं नियोजन दरवर्षी लावतात.
सोडा.
त्या ठिकाणी महाराष्ट्रभरामधून जळगाव, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर, लातूर, नांदेड, अमरावती, ठाणे, मुंबई ह्या ठिकाणून सर्व सायकलिस्ट मोठ्या संख्येने तिथे येतात. प्रत्येक क्लबचे 100, 50, 150 असे तिथं सायकलिस्ट येतात व तिथं रिंगण सोहळा हा संपन्न होतो. उद्या 7 जुलै रोजी रिंगण सोहळा आहे पंढरपूरमध्ये. दरवर्षी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे सायकलिस्ट तिथं येत असतात.
एवढ्या लांबून आलात, येत असताना पावसाची वगैरे अडचणी वगैरे कशा पद्धतीने पुढे थांबताय का, कसं नियोजन?
नाही, पाऊस आला त्या ठिकाणी आम्हाला थांबावेच लागते. थोडासा ब्रेक घेऊन आम्ही पुढं मार्गस्थ होतो.
आपण कधी निघाला होता आणि रोज किती किलोमीटरचा प्रवास करताय?
आम्ही सकाळी निघालो 4 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता आमचा पंढरपूरला जाण्याचा टार्गेट आहे. 10 ते 11 तासामध्ये आम्ही दरवर्षी जातो, पण ह्या वर्षी थोडं पावसामुळे आम्हाला 1 घंटा 1.5 घंटा लेट होत आहे.
या सायकल रॅलीचा मुख्य उद्देश काय?
सायकल चालवा पर्यावरण वाचवा हा मेन उद्देश आमचा आहे.
एकाच दिवशी तुम्ही तिथून तिथपर्यंत,
हा, तसे आम्ही रोजच राईड 50 किलोमीटरची रोज डेली राईड असते आमची आणि दर संडेला आम्ही लॉंग राईड 100 किलोमीटर कमीत कमी आम्ही करतो.
हे अंतर किती आहे आणि किती तासामध्ये?
हे आमचं अंतर 195 किलोमीटर आहे लातूर ते पंढरपूर. तरी आम्ही तिथे गेल्यानंतर 5 किलोमीटर करून 200 किलोमीटरचा टार्गेट आम्ही चेस करतो.
आता वारा तिकडून इकडे वाहायला लागला त्याचा
कंटिन्यू दरवर्षी आम्हाला मोहोळपासून वारं लागतं, पण आम्हाला ह्या वर्षी लातूरपासूनच वारं लागलंय, त्यामुळे सकाळपासून वाऱ्याची आम्ही खेळ चालू आहे.
सकाळपासूनच वारा चालू आहे. तरी पण पंढरपूरचे वेध आहे, त्याच्यामुळं आम्ही वारं, पाऊस, ऊन
काय भावना, कसं वाटतंय?
एक तरी ही माझी दुसरी वारी आहे.
बर.
लातूर सायकलिस्ट क्लब हा 4 वर्ष झालं म्हणजे पंढरपूरची वारी करत आहे. त्यातल्या त्यात मी 2 वर्ष झाले, म्हणजे आता दुसरी वारी आहे, कंटिन्यूमध्ये आहे. आणि आमची तयारी जी आहे ती वारीसाठी 2 महिने झालं तयारी चालू आहे, जेणेकरून कुणाला इंजुरी होऊ नये किंवा कुणाला प्रॉब्लेम होऊ नये, त्यासाठी कंटिन्यूमध्ये प्रॅक्टिसमध्ये आहेत सगळे आम्ही.
वाढतात वारीमध्ये तर आहे, जसे आमचे लेह लडाख, तिरुपती, K2K, Kashmir ते कन्याकुमारी
हां.
सगळीकडे आमचे चालू असतं.
असे आमचे दरवेळेस प्रत्येक रायडर्स जात असतात. आता कालच एक आमचे संजय महाजन सर हे लातूरून लेह लडाखसाठी रवाना झालेले आहेत 5 तारखेला.
झाडे जगवा, झाडे जगवा,
रामकृष्ण हरी.
काय सांगाल सर?
आम्ही लातूरून जवळपास 101 लातूर सायकलिस्ट क्लबचे रायडर्स आज सकाळी पहाटे 4 वाजता निघालेलो आहोत. जवळपास हे अंतर लातूर ते पंढरपूर हे अंतर आम्हाला जवळपास 201 किलोमीटर पडतं आहे आणि 201 रायडर्स आम्ही अतिशय चांगल्या एकदम फास्ट आम्ही आलेलो आहोत. जवळपास आम्ही 10 ते 12 तास हा राईड केलेला आहे. आम्हाला इथून जवळपास पंढरपूर 14 किलोमीटर आहे आणि आम्ही थोड्या एक घंट्याच्यात आम्ही पोहोचू. पांडुरंगाच्या कृपेने आम्ही ही राईड केलेली आहे. रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल ताई?
नमस्कार, मी शिल्पा पाठक आणि आमचं लातूर सायकलिस्ट क्लबमध्ये आम्ही टोटल 100 जण आहेत, त्याच्यामध्ये 5 महिला आहेत आणि हा खूप छान अनुभव होता. एकदा पंढरपूरची वारी ही करायचीच होती, त्यासाठी आम्ही एक महिना आधी तयारी सुरू केली होती. आमचे टीम लीडर सतीश खोबरे सर आणि बाकीचे सगळे टीमचे लीडर्स त्यांनी खूप परिश्रम घेतले यासाठी आणि नियोजनसुद्धा खूप छान होतं, त्यामुळे ही राईड आम्हाला सहज करता आली. रामकृष्ण हरी.
खरं तर दिवस अगदी पावसाळ्याचे आहेत आणि वारा देखील खूप वाहतो, काय त्रास झाला नेमका?
थोडासा सुरुवातीला त्रास झाला, पण आम्ही सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्हाला थोडं लवकर करता आलं हे डिस्टन्स. वाऱ्याचा त्रास होतच होता, पण जी प्रॅक्टिस आम्ही केली त्याच्यामुळे आम्हाला डिस्टन्स खूप जास्त अवघड गेलं नाही.
या सायकलवरून जात असताना एखाद्याला काही मेडिकलचा त्रास जर होत असेल तर त्याची व्यवस्था आपण कशी केलेली?
त्याची व्यवस्था सपोर्टिव्ह आहे, पूर्ण टीम आहे आणि टीमचे काही सपोर्टिव्ह आमचे आहेत, काही टू व्हीलर्सवर आहेत, काही फोर व्हीलर्स आमच्यासोबत आहेत. म्हणजे कुणाला काही इजा वगैरे झाली तर ताबडतोब तिथे उपचार केले जातात.
नमस्कार, मी रामेश्वर औसेकर. लातूर सायकलिस्ट क्लबचा मी एक सदस्य असून सायकलिस्ट क्लब हा सर्वांना घेऊन, सर्वांना सोबत घेऊन, महिला असो लहान असो, सगळ्यांना घेऊन सोबत चालणारा आहे आणि सगळ्यांची काळजी घेणारा हा आमचा लातूर सायकलिस्टचा क्लब आहे.
मॅडम इकडे या ना.
रामकृष्ण हरी.
सर्वांना रामकृष्ण हरी. माझी ही फर्स्ट राईड आहे आमच्या लातूर सायकलिंग ग्रुपसोबत आणि असं वाटलंच नाही की रस्त्याने की मी माझी फर्स्ट राईड आहे किंवा एवढी लॉंग लॉंग डिस्टन्सची सायकलिंग करत आहे. कारण माझे म्हणजे सोबतचे खोबरे सर असो किंवा बाकीचे सगळे ग्रुप मेंबर, आता नावं माहिती नाहीत मला, सगळ्यांनी एवढं मोटिवेट केलं किंवा म्हणजे अशी जाणीवच होऊन दिली नाही की राईड आहे किंवा लेडीजला तर एवढं सपोर्ट, परत सुरक्षितता खूप छान असं म्हणजे एक प्लॅटफॉर्म त्यांनी असं आम्हाला लातूरमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.